धनु राशी शनि आणि गुरुग्रहाने केल्या दोन धक्कादायक घोषणा, त्यांचा काय परिणाम होईल ते जाणून घ्या. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. धनुरास हा अग्नितत्वाचा आणि गुरुग्रहाचा स्वामित्व असलेला राशी चक्रातील नववा चिन्ह आहे. या राशीतील व्यक्तींमध्ये साहस, जिज्ञासा, ज्ञानाची ओढ, आध्यात्मिक झुकाव आणि प्रामाणिकपणा ही गुणवैशिष्ट्ये असतात. पण ग्रहयोग जसजसे बदलतात तसतशी या राशीची जीवनयात्रा देखील अनपेक्षित वळण घेत राहते. सध्या शनी आणि गुरु हे दोन महाग्रह धनुराशीसाठी दोन मोठ्या घोषणा घेऊन आले आहेत. या घोषणा धक्कादायक अशा आहेत, कारण त्या धनुराशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात अचानक बदल घडवून आणणार आहेत. एकीकडे शनी तुमच्या भूतकाळातील कर्मांचा हिशेब घेऊन कठोर धडा शिकवणार आहे, तर दुसरीकडे गुरु तुम्हाला अशा दारं उघडून दाखवणार आहे ज्याची तुम्ही कल्पनाही नसेल केली. धनुराशीच्या लोकांनी आतापर्यंत अनेक संघर्षांचा सामना केला आहे, पण आता ही वेळ आहे भूतकाळाशी तडजोड करून भविष्याचे नवे दरवाजे उघडण्याची. शनी आणि गुरु यांचे प्रभाव नेहमीच दीर्घकालीन आणि खोलवर परिणाम करणारे असतात. म्हणून या दोन घोषणांचा तुमच्या जीवनावर कसा परिणाम होणार ते जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. पहिली धक्कादायक घोषणा म्हणजे शनीचा कठोर धडा आणि भूतकाळाची उकल. शनिग्रहाला कर्मफळदाता म्हटले जाते. धनुराशीसाठी शनीने केलेली पहिली घोषणा म्हणजे भूतकाळातील पाप, चुकीचे निर्णय आणि अधुरे कामं आता परत समोर येणार आहेत. ज्या गोष्टी तुम्ही दडवून ठेवल्या किंवा विसरून गेलात त्या आता उघड होणार आहेत. नोकरीत केलेली चूक, व्यवसायातील चुकीचे निर्णय किंवा नातेसंबंधातला फसवा व्यवहार अचानक प्रकाशात येईल. कुटुंब आणि समाजात तुमच्या प्रतिमेला धक्का पोहोचेल, पण ही वेळ तुम्हाला खरा चेहरा दाखवणारी असेल. शनीचा हा धक्का म्हणजे आयुष्य बदलणारी परीक्षा आहे, ज्यात तुम्हाला संयम, आत्मनियंत्रण आणि शिस्त यांची कसोटी द्यावी लागेल. यावेळी चुकीची माणसं, खोट्या नात्यांचा मुखवटा गळून पडेल. कोण खरे मित्र, कोण खोटे हे स्पष्ट होईल. लपलेला अर्थ. हा धक्का म्हणजे शिक्षा नाही, तर स्वच्छता प्रक्रिया आहे. शनी तुमचं आयुष्य खोटेपणा, पोकळ नाती आणि चुकीच्या कर्मांपासून मोकळं करून नव्या उंचीवर नेण्याची तयारी करतोय. दुसरी धक्कादायक घोषणा, गुरुची गुप्त कृपा आणि अप्रत्यक्षित भाग्ययोग. गुरु हा विस्तार, ज्ञान आणि भाग्याचा अधिपती आहे. तो धनुराशीचा स्वामी असल्याने त्याचा प्रभाव अधिक प्रखर असतो. गुरुची ही दुसरी घोषणा धनुराशीसाठी धक्कादायक आहे, कारण जिथे आशा नव्हती तिथून अचानक भाग्याची साथ मिळेल. उदाहरणार्थ, एखादे अडकलेले काम अचानक पूर्ण होईल, नकारलेली संधी पुन्हा मिळेल किंवा अपयशातूनच मोठं यश जन्माला येईल.
परदेश प्रवास, शिक्षण, विवाह, नोकरीतील बढती किंवा नवा व्यवसाय या सगळ्यात आश्चर्यकारक बदल होईल. लपलेले शत्रू उघड होतील, पण त्यातून तुमच्यासाठी नवीन संधी निर्माण होतील. ज्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवला नाही त्यांच्यासमोर तुम्ही यशस्वी होऊन उभे राहाल. ही वेळ आहे आध्यात्मिक प्रगतीचीही. ध्यान, साधना किंवा देवाकडून मिळणारी गुप्त कृपा तुमच्या जीवनाला पूर्णतः नवीन दिशा देईल. लपलेला अर्थ. गुरुचा हा धक्का म्हणजे वरदान आहे. अचानक लाभ, भाग्ययोग आणि नवे मार्ग उघडणे हे गुरुचे दैवी वचन आहे. एकीकडे शनीचा कठोर धक्का तर दुसरीकडे गुरुची गुप्तकृपा, या दोन घोषणांमुळे धनुराशीच्या जीवनात आश्चर्यकारक उथाबालत होणार आहे. एकत्रित परिणाम. शनी आणि गुरु या दोन्ही महाग्रहांच्या घोषणांचा एकत्रित परिणाम धनुराशीवर दुहेरी पद्धतीने होणार आहे. एका बाजूला कठोर धक्का आणि परीक्षा, तर दुसऱ्या बाजूला अप्रत्यक्षित भाग्य आणि प्रगती असे चित्र दिसणार आहे. 1. जीवनातील दोन टोकं एकाच वेळी उभी राहतील. ज्यावेळी शनी जुन्या चुका दाखवून धडा शिकवेल, त्याचवेळी गुरु नवीन मार्ग उघडून भाग्याची साथ देईल. त्यामुळे कधी रडू येईल तर कधी हसू येईल अशी विचित्र परिस्थिती निर्माण होईल. 2. नाती आणि संबंधांची खरी परीक्षा होईल. बनावट फसवी नाती तुटतील, पण खरी प्रामाणिक माणसं तुमच्यासोबत उभी राहतील. हा काळ तुमच्या आजूबाजूच्या लोकांचा खरा चेहरा उघड करणारा ठरेल. करिअर आणि व्यवसायात धक्कादायक बदल. नोकरीतील जुनी चूक समोर येऊ शकते, पण त्याचवेळी नवा पदोन्नतीचा किंवा चांगल्या संधीचा मार्ग खुला होईल. व्यवसायात जुने व्यवहार अडकू शकतात, पण अचानक नवा करार, नवी इन्व्हेस्टमेंट हातात येईल. पैसे आणि आर्थिक उतार चढाव. काही ठिकाणी नुकसान होऊ शकते, पण त्याचवेळी दुसऱ्या बाजूला अप्रत्यक्षित आर्थिक लाभ होईल. म्हणजेच जिथे एक दार बंद होईल तिथे दोन दारं उघडतील. आरोग्य आणि मानसिक ताण. शनीच्या धक्क्यामुळे ताण, थकवा आणि जुन्या आजारांच्या आठवणी जाग्या होऊ शकतात, पण गुरुच्या कृपेने मानसिक स्थैर्य, आत्मविश्वास आणि नवा उत्साह मिळेल. आध्यात्मिक प्रगती आणि देवाची साथ. संघर्षाच्या काळात तुम्ही देवाकडे वळाल आणि हाच वळण तुम्हाला मोठ्या प्रमाणात शांती आणि दैवी अनुभव देईल. हा काळ तुमच्या आयुष्यातील आध्यात्मिक टर्निंग पॉइंट ठरू शकतो. भविष्याचा नवा अध्याय सुरू होईल. शनी भूतकाळातील चुका मिटवून टाकल आणि गुरु भविष्याचे नवे दार उघडेल. त्यामुळे हा काळ तुमच्या जीवनातील मोठा टप्पा बदलणारा ठरणार आहे. शनी आणि गुरु यांच्या घोषणांचा एकत्रित परिणाम म्हणजे संघर्षातून विजय. हा काळ तुम्हाला धक्का देईल, पण त्याचवेळी तुमच्या भाग्यात असा बदल घडवून आणेल की नंतर मागे वळून पाहताना तुम्हाला जाणवेल की हा धक्का नसता तर आजचे यश मिळालेच नसते.
1. शनीसाठी शनिवारच्या दिवशी शनिपूजा व दान. शनीचा कठोर धक्का सौम्य करण्यासाठी शनिवारी शनी मंदिरात जाऊन किंवा पिंपळाखाली तेलाचा दिवा लावाना. काळे उडीद, काळे तीळ, लोखंडी वस्तू किंवा काळ्या कपड्यांचे दान गरजू लोकांना करावे. शनिवारी मांसाहार, मद्यपान टाळावे. शनिस्तोत्र किंवा ओम शम शनैश्चराय नमः हा मंत्र 108 वेळा जपल्यास शनीचा कठोरपणा कमी होऊन शनी कृपा करतो. परिणाम: शनीच्या परीक्षेत धैर्य, संयम वाढेल आणि अचानक येणारे अडथळे हलके होतील. 2. गुरुसाठी गुरुवारची गुरुपूजा आणि पीतवस्त्रदान. गुरुचा आशीर्वाद मिळवण्यासाठी गुरुवारी पिवळा रंग विशेष मानला जातो. पिवळे कपडे, हळद, चणे डाळ किंवा केळांचा दान ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तीला करावे. गुरुवारी उपवास ठेवून संध्याकाळी देवळात पिवळ्या फुलांचा हार अर्पण करावा. ओम ब्रीम बृहस्पतये नमः हा मंत्र रोज 27 वेळा म्हणावा. परिणाम: गुरुकृपेने भाग्याचे दारं उघडतील, अडकलेली कामं सुटतील आणि मानसिक स्थैर्य मिळेल. कौटुंबिक शांतीसाठी हनुमान पूजन. धनुराशीवर शनीचा प्रभाव असल्याने हनुमानजींची उपासना अत्यंत प्रभावी ठरते. दर मंगळवार किंवा शनिवार हनुमान मंदिरात जाऊन लाल फुलं, सिंदूर आणि तेल अर्पण करावे. हनुमान चालिसा दररोज किंवा किमान शनिवारी वाचावी. मंदिरात बसून श्रीराम जयराम जय जय राम हा नामजप करावा. परिणाम: घरातील कलह कमी होतील, शत्रू गुप्तशत्रू दूर होतील आणि आत्मविश्वास प्रचंड वाढेल. मानसिक शांतीसाठी गायत्री मंत्र साधना. गुरुची कृपा मिळवण्यासाठी आणि मनातील गोंधळ कमी करण्यासाठी रोज सकाळी 108 वेळा गायत्री मंत्राचा जप करावा. सकाळी सूर्योदयाच्या वेळी तांब्याच्या भांड्यातील पाणी सूर्याला अर्पण करून मंत्र जप करावा. रोज पिवळ्या फुलांची पूजा करून देवासमोर बसून ध्यानधारणा करावी. परिणाम: मन स्थिर राहील, गोंधळ कमी होईल आणि आध्यात्मिक उन्नती साधेल. 5. आर्थिक स्थैर्यासाठी दैनिक दान आणि सातत्यपूर्ण सेवा. शमी आणि गुरु या दोन्ही ग्रहांना संतुष्ट करण्यासाठी दान आणि सेवा हे सर्वात मोठे उपाय आहेत. आठवड्यातून एकदा किमान गरिबांना अन्नदान करावे. शक्य असल्यास विद्यार्थ्यांना शिक्षण साहित्य, धार्मिक स्थळी पाणीदान किंवा जनावरांना चारा द्यावा. स्वतःच्या कमाईतून किमान 1% रक्कम दानासाठी वेगळी ठेवावी. परिणाम: आर्थिक स्थैर्य मिळेल, अचानक खर्चावर नियंत्रण येईल आणि पैशाचा प्रवाह सुरळीत राहील. अंतिम संदेश: हे उपाय नियमित आणि श्रद्धेने केले तर शनीचा कठोरपणा कमी होऊन गुरुची कृपा अधिक वाढेल. धनुराशीसाठी हा काळ धक्का आणि वरदान यांचा संगम आहे. त्यामुळे या उपायांनी तुम्ही संकट हलके करून भाग्याचे दारे मोठ्या प्रमाणात उघडू शकता. धनुराशीसाठी शनी आणि गुरु या दोन महाग्रहांच्या घोषणा म्हणजे केवळ साधे ग्रह बदल नाहीत, तर त्या नियतीच्या दोन गूढ संदेश आहेत. शनी कठोर न्यायाधीशासारखा तुमच्या भूतकाळातील चुका आणि अधुरे हिशेब समोर ठेवतो. त्याचा उद्देश तुम्हाला तोडणे नसून तुमच्या आयुष्याची पायाभरणी मजबूत करणे हा आहे.
त्याचवेळी गुरु हा दैवी शिक्षक, आशेचा किरण आणि भाग्याचा द्वारापाल आहे. तो तुम्हाला दाखवतो की प्रत्येक अंधारानंतर प्रकाश असतो आणि प्रत्येक संकटानंतर संधी दडलेली असते. त्यामुळे हा काळ धनुराशीसाठी दुहेरी वळणाचा आहे. एकीकडे शनी तुम्हाला मागे ओढेल, धडा शिकवेल, जबाबदारी घ्यायला भाग पाडेल, तर दुसरीकडे गुरु तुम्हाला पुढे ढकलेल, नवीन मार्ग दाखवेल आणि भाग्याचे दारं उघडेल. हीच खरी वेळ आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याची, संयम राखण्याची आणि सकारात्मक विचारसरणी स्वीकारण्याची. शनी तुमची कसोटी पाहणार, पण गुरु त्याच कसोटीच्या शेवटी तुम्हाला मोठं बक्षीस देणार. जर तुम्ही या काळात धीर, प्रामाणिकपणाने श्रद्धा ठेवली तर तुम्हाला जाणवेल की हे दोन्ही ग्रह मिळून तुमचं आयुष्य नव्याने घडवण्यासाठी एक दैवी योजना आखत आहेत. त्यामुळे घाबरू नका, उलट या दोन्ही घोषणांना स्वीकारा, कारण त्याच्यामुळे तुमचं भविष्य आधीपेक्षा अधिक भक्कम, यशस्वी आणि तेजस्वी होणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.